श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन सोळा ऑक्टोबर परनिंदा व विद्येचा अभिमान माणसाला भगवंतापासून दूर नेतात परनिंदा करण्यासारखे पाप नाही निंदेची सवय फार वाईट असते तिच्यामुळे आपले स्वतःचेच नुकसान होते दुसऱ्याला दुःख व्हावे म्हणून माणूस परनिंदा करतो पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो म्हणजे मग आपण यात काय साधले निंदेमुळे आपलेच मन दूषित होते दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते ज्याला परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिला आहे तिखट तिखटाप्रमाणे लागू लागणे ही जशी सापाचे विष उतरण्याची खूण आहे त्याचप्रमाणे परनिंदा गोड वाटेनाशी झाली की देव जवळ येत चालला असे समजावे म्हणून ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जेव्हा नामाला व्हावी भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्यांच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे आणि अवगुणांचे तण आपल्या अंतःकरणातून काढून टाकून तिथे ति भगवंताच्या नामाचे बीज पेरावे पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात ते भगवंताच्या आड येतात हे देखील कळते पण त्याला आपला इलाज नसतो उदाहरणार्थ काही लोकांची दृष्टी फारच बाधक असते एखादी चांगली वस्तू किंवा गोष्ट त्यांनी बघितली की ते बिघडते असे दोष पुष्कळ वेळा ज्याचे त्याला सुधारता येत नाही पण सत्संगती जर लाभली तर मात्र असले दोषदेखील सुधारतात हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे मनुष्य स्वभावत आपले दोष वाढविण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे त्याचे जीवन सुखमय होत नाही तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देत पण त्याला स्वतःला आपला दोष कळणार नाही विद्या ही बरेच वेळा मनुष्याला भगवंतापासून दूर नेते वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंताला ओळखतात पण शहाणे लोक परमार्थाची पुस्तके वाचूनही त्याला ओळखीत नाहीत घरात बदाम आणि खारका यांची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हाडामासात जाऊन रक्तामध्ये मिसळत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग नाही त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचे पर्यवसन आचरणात झाले नाही तर ते व्यर्थ जाते भगवंताकरता कुणीही कष्ट करू नका कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरवून जा आपापसात आप प्रेम वाढवा म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल आजचे बोधवचन निंदा ही आपल्या साधनाची होळी करते જાનકી જાનકિજીવન સ્મરણ જય જય રામ શ્રીરામ